समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मंगल कार्यालयातील चोरी प्रकरणाचा छडा लावून सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने एका संशयित आरोपीस ताब्यात घेतले आहे. सांगली कर्नाळ रस्त्यावरील सुशांत गार्डन या मंगल कार्यालयातून गर्दीचा फायदा घेऊन महिलेचे दागिने चोरणाऱ्यास सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाला जेरबंद करण्यात यश आले. फिरासत फकरुद्दीन शेख, वयवर्ष बावीस, राहणार बदाम चौक, सांगली असे संशयित आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून पाच लाख सहा हजाराचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडून मिळालेली माहिती अशी की फिर्यादी अंजली कोल्हे, राहणार भोसरे, जिल्हा सोलापूर या विवाह समारंभासाठी सांगलीत आल्या होत्या. सुशांत गार्डन या मंगल कार्यालयातील खोलीत त्यांनी बॅगेत दागिने ठेवले होते. हे दागिने चोरीस गेले होते. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने या चोरीचा छडा लावण्याचे आदेश स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या नेतृत्वाखाली पथक चोरीचा तपास करीत असताना पथकातील अनिल कोळेकर, विक्रम खोत यांना फिरासत शेख यानेही चोरी केल्याची माहिती मिळाली. पथकाने संशयितास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरीची कबुली दिली. सदरची कार- कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्यासह police head constable Anil Kolekar, Amar Narale, Satish Mane, Nagesh Kharat, Daryappa Bandgar, Sagar Lavate, Sandeep Gurav, Mahadev Nagne, Sagar Tingre, Machhindra Barde, police Naik Udaysinh Mali, Sandeep Nalawade, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई अभिजित पाटील यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.